संजय घोडावत इन्स्टिट्यूटमध्ये मराठी भाषा संवर्धन पंधरवडा या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. कार्यक्रमाची सांगता कवी, गझलकार, गीतकार अपूर्व राजपूत हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. कार्यक्रमाचं प्रास्ताविक इन्स्टिट्यूटचे संचालक डॉक्टर विराट गिरी यांनी केलं. यावेळी ग्रंथालय विभाग प्रमुख सुनील नांदणीकर, सर्व विभागाचे विभाग प्रमुख, प्राध्यापक, कर्मचारी, इन्स्टिट्यूटमध्ये शिक्षण घेत असणारे सर्व विद्यार्थी उपस्थित होते. उपस्थितांना मार्गदर्शन करताना राजपूत म्हणाले, महाविद्यालयीन शिक्षणासोबतच मातृभाषा मराठीचं जतन करणं काळाची गरज बनली आहे. विद्यार्थ्यांच्या व्यक्तिमत्वांमध्ये भाषाशैली आणि त्या भाषेचं महत्त्व आजच्या तरुण पिढीनं समजून घेऊन त्यावर अभ्यास करणं आवश्यक आहे. उच्च शिक्षणाबरोबरच भाषण कौशल्य, काव्यकौशल्य आणि लेखन कौशल्याविषयी महत्त्वाच्या टिप्स उपस्थित विद्यार्थ्यांना राजपूत यांनी देऊन त्यांच्या नावाजलेल्या स्वरचित कवितांचं सादरीकरण केलं. त्या कवितांना उपस्थितांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन प्राध्यापक सुहास पाटील यांनी केलं. मराठी भाषा संवर्धन पंधरवडा कार्यक्रम आयोजनात संजय घोडावत विद्यापीठाचे चेअरमन संजयजी घोडावत, विश्वस्त विनायक भोसले यांनी शुभेच्छा दिल्या. मराठी S न्यूजसाठी जयसिंगपूरहून संदीप अडसूळ.